मराठा समाज जर त्यात इन्क्लूड झाला तर डायरेक्ट 32% इन्क्लूड होतोय, मग त्यांचं जे प्रमाण आहे ते कमी होईल असं वाटत नाही तुम्हाला?
मुळात प्रमाण कुणाचा काय फरक पडत नसतोय. प्रत्येकाला एक ठरलेली स्पेस आहे. आता 32% समाजाला लोकसंख्येच्या 50% आरक्षण दिलं तर ते 16% होते, पण 34% लोकांना 32% आरक्षण आजपर्यंत मिळालेलं आहे.
बरोबर आहे.
मराठा समाज आत्ता ओबीसीत जाणार आहे, पण आज सुद्धा ओबीसीतल्या आणि VJNT मधल्या एक 12 ते 13 हातावर बोटावर मोजण्या एवढ्या जाती सोडल्या तर बाकीच्या जातींना आरक्षण मिळालेलंच नाहीये.
ओके.
म्हणजे मराठा समाज गेल्यावर नुकसान होणार आहे हे जे क्रिएट केलं जाते, मग आतापर्यंत नुकसान कोणामुळे झालं याचं संशोधन व्हायला पाहिजे. मूळ प्रश्न काय आहे की पर्सेंटेज जे ठरले त्याप्रमाणे जर धोरण आखलं गेलं तर एक पॉझिटिव्ह त्यातनं वे काय होईल की मराठा समाज, एक लक्षात घ्या, मराठा समाज वेगळा प्रवर्ग म्हणूनच ओबीसीत जाणार आहे. मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास ठरवलं गेले, त्यामुळे आरक्षण मिळताना फक्त शिक्षण आणि नोकरीतलंच आरक्षण मराठा समाजाला मिळणार आहे. मराठा समाजाची मागणी पण नाही आणि राजकीय आरक्षण मिळू सुद्धा शकत नाही, कारण त्याची प्रक्रिया वेगळी आहे, त्याला मागास ठरणं अभिप्रेत आहे.
बरोबर.
आता समजा जे 19% आरक्षण आहे त्यात सगळ्या जाती ओबीसीच्या जर एकत्र आल्या तर त्यांना 19% आरक्षण मिळेल, 10% मराठा समाजाला मिळेल. 19% लोकांना पॉलिटिकली, एज्युकेशनल आणि गव्हर्नमेंट सर्व्हिसेस सगळीच आरक्षण मिळतील. मराठा समाजाला फक्त शिक्षण आणि नोकरीतलं आरक्षण मिळेल, मराठा समाजाला राजकीय आरक्षण लागू असणार नाही. आता ह्याच्यावर वरच्या ज्या 48% जागा आहेत त्याच्यामध्ये मेरिटमध्ये सगळ्यांनाच स्कोप आहे. मग याला पर्याय जर असेल तर मग प्रत्येक वेळी ओबीसीतल्या काही ठराविक जातींचं नुकसान होतंय किंवा ठराविक वर्गांना त्याचं नुकसान सोसावं लागणार आहे, म्हणून मराठा समाजाने किंवा ओबीसीतल्या छोट्या जातींनी नुकसान का सहन करायचं, याचा काहीतरी विचार होणार आहे का, हा खरा प्रश्न आहे.
ओके.
म्हणजे आज VJNT मध्ये NT मध्ये धनगर समाज ज्या कॅटेगरीत येतो त्या कॅटेगरीत जवळपास 30 जागा जाती आहेत, पण तुम्हाला NT म्हणलं की फक्त धनगर आणि वंजारीच दिसतात. याचं कारण काय, तर त्या कॅटेगरीचं जे काय बेनिफिट आहे किंवा त्याच्या गरजेपेक्षा जास्त एक्सेसिव्ह जे काय प्रतिनिधित्व मिळायचं ते या जातींना मिळालेलं आहे. मग या जातींचा फायदा म्हणजेच ओबीसींचा फायदा, हा भ्रम पहिला दूर झाला पाहिजे. आणि बाबा ठीक आहे, आम्हाला ओबीसीत घेणार नाही तर मग आतापर्यंत ओबीसीचं जे नुकसान झालं किंवा ओबीसीतल्या ज्या छोट्या जाती मागास राहिल्या या तुमच्यामुळे मागास राहिल्या ते यांनी छाती टोकून सांगितलं पाहिजे. आणि संविधान एक लक्षात घ्या, प्रत्येक गोष्टीकडे आपण जात म्हणून बघणं सोडून भारतीय म्हणून बघितलं पाहिजे. म्हणजे बाबासाहेबांचं नाव घ्यायचं, संविधानाच्या गोष्टी करायच्या आणि करताना मात्र त्या संविधान आणि कायदाविरोधी सगळ्या गोष्टींचं समर्थन करायचं असं नाही ना चालणार.
तुम्हाला जर संविधानानं रिस्ट्रिक्ट केलंय की तू ह्या स्टेजला गेल्यामुळे तुला इथं बसता येणार नाही, तर त्याला बाहेर काढावंच लागेल. म्हणजे आज ओबीसी संघटनांनी 2 महिन्या मागेपूर्वी इलेक्शनच्या आधी GR काढून घेतला की ओबीसी प्रवर्गाची उत्पन्नाची अट काढून टाकून फक्त नॉन क्रिमिनलच्या आधारे त्यांना आरक्षण द्या.
आरक्षण.
म्हणजे या देशातली कायदा व्यवस्था आणि राजकीय व्यवस्था किती पुचकट आहे आणि किती निकामी झाली आहे एक छोटं उदाहरण आहे. आरक्षण देताना ज्यावेळी मागासले पण तपासलं जाते त्यावेळी त्याचं वार्षिक उत्पन्न दारिद्र्य रेषेच्या खाली असायला लागतं. पण ज्यावेळी तो मागास ठरतोय त्याला आरक्षण देताना त्याची आर्थिक मर्यादा काढून टाकायला लागतं. म्हणजे एक तर तुम्ही त्याला आरक्षण देण्यासाठी रिपोर्ट चुकीचा बनवलाय किंवा तुम्ही चुकीच्या पद्धतीनं समाजातल्या प्रगत लोकांना फायदा व्हावा म्हणून त्या आरक्षणाची क्रिमिनलची आर्थिक उत्पन्नाची मर्यादा वाढवायला लागलाय.
बरोबर आहे.
मग ह्याच्यामध्ये जर धोरणात्मक निर्णय असा झाला की बाबा 1 लाख रुपयापेक्षा कमी उत्पन्न आहे अशा लोकांना आरक्षण जर मिळणार असेल किंवा 2 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या माणसाला आरक्षण मिळणार असेल तर तुम्ही 2 लाख उत्पन्न आहे तर एक 4 लाखापर्यंत त्याचं क्रिमिनल उत्पन्नाची अट ठेवा आणि त्या माणसाला 100% सगळं बेनिफिट देऊन टाका ना. जो माणूस 12 लाख रुपये महिना वार्षिक कमवतोय तो त्याच्या पोरांना चांगल्या पद्धतीने कमवू शकतो, सरकारने त्याच्या पोरांची जबाबदारी घ्यायची गरज नाहीये. पण ज्याचं खरोखर उत्पन्न 2 लाखापेक्षा कमी आहे त्याला जर 100% बेनिफिट दिलं तर तो मुख्य प्रवाहात लवकर येईल ना.
बरोबर आहे.
आणि एवढं बेनिफिट घेऊन जर तो स्टेबल झाला तर उद्या तो ऑटोमॅटिकली त्या फ्रेममधनं बाहेर पडणार आहे आणि दुसऱ्या माणसाला तुम्हाला मदत करता येणार आहे. मग हे प्रत्येक गोष्टीत कसं झालंय, मराठ्यांनी म्हणायचं बामण वाईट आहेत, बामणांनी सांगायचं मराठी वाईट आहेत. वाईट कोणच नाही, वाईट राजकारण्यांनी ठराविक लोकांची मेंटॅलिटी. जर 100% संविधान इम्प्लिमेंट करायचं ठरवलं आणि प्रत्येकाने एक्सेप्ट केलं की बाबा मी इथं पात्र नाहीये, मी इथं गेलं नाही पाहिजे, तर ते होऊ शकते.
हम्म, हम्म.
पण मानवी स्वभाव आहे, सगळ्याला फुकट पाहिजे, त्याला काय इलाज नाहीये. प्रत्येकाला वाटते मलाच मिळलं पाहिजे, त्याला काय इलाज नाहीये कोणाचा.
आणि मलाच मिळालं पाहिजे. <laughs> त्याच्यात राजकीय स्वार्थ पण आहे. आता मला असं विचारायचं तुम्हाला की जे आत्तापर्यंत म्हणजे स्वातंत्र्यापासून आत्तापर्यंत जे काही आरक्षण दिलं गेलंय, आरक्षण ज्या ज्या समाजाने उपभोगलंय, आपण उपभोगलंय असं म्हणूयात, खरंच त्यांच्यामध्ये काही बदल झालाय का किंवा किती फरक पडलाय त्याचा, आरक्षणाचा खरंच फायदा होतोय का, काय वाटतं?
आरक्षणानं सगळा समाज बदलला असं तर कोणाचं चिन्ह नाहीये. म्हणजे आपण आज आपले काही दलित बांधवांचं बघा किंवा ओबीसीतलं म्हणा, आता ओबीसीमध्ये 350 जाती आहेत, पण आपल्याला ओबीसी म्हणलं की 15 ते 20 जातीच्यावर 16व्या जातीचं नाव आठवत नाही. बरं, हे ओबीसी नेते समाजामध्ये ज्यांचं नाव घेतात, आता मध्यंतरी मी लक्ष्मण हाकेंच्या वॉलवर एक व्हिडिओ बघितलेला, पात्रवट समाजाचा माणूस छिन्नी हातोडा घेऊन हे करायला लागलाय, ते करायला लागलाय, सगळं ठीक आहे पब्लिसिटीसाठी. ते ज्या गावात गेले त्या ढालगावमध्ये आज पण धनगर समाजाचं जास्त प्राबल्य आहे, तिथं पंचायत समिती सदस्य किंवा हे असोत.
असं एखादं उदाहरण कुठल्या पण धनगर, माळी, वंजारी, कुणबी जातीच्या नेत्यानं सांगावं की त्या जातीचं तिथं प्राबल्य आहे आणि एक सामाजिक सुरक्षेच्या कारणासाठी त्यांनी एखाद्या नाभिक समाजातल्या माणसाला, कुंभाराला, पात्रवाटाला तिथं तिकीट देऊन राजकीय प्रतिनिधित्व दिले किंवा स्वतःच्या अधिकारात बाबा आपल्याला नाही, आपण आपल्या पोराला फुकट कॅपेबल आहे, आपण शिकवू शकतोय, आपण त्या गरीब पोराला आरक्षणाचा आपल्याच प्रवर्गातला छोट्या जातीतला त्याला न्याय देऊया. कुठलाच माणूस घेत नाही.
बरोबर आहे.
हे फक्त बोलायच्या गोष्टी आहेत. 18 पगड जाती, 18 उलतेदार, बळुतेदार, प्रत्येकाला त्यांच्या माध्यमातून स्वतःला कुठेतरी नेता म्हणून प्रोजेक्ट करायचं असते आणि ज्याच्यात कॅपॅसिटी असते तो त्या लेवलला जातोयच.
बरोबर आहे.
मग प्रश्न असा आहे की खरोखर व्यवस्था बदलावी असं किती लोकांना वाटतं?